आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
व्हिडिओ चांगला काढा. 285 रुपये, 86 रुपये, 90 रुपये, 290 रुपये, 2 290, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 295 रुपये.
92,
माऊली बोलायचं आहे. 96 रुपये,
97,
97 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 301 रुपये कर रे.
डबल
राजूला कर दे का राजूला? रुपये, 200 रुपये, 210, 20 रुपये, 25 रुपये तोडा पिशवी. 225 रुपये, 30 रुपये, 40 रुपये तोडा पिशवी. 240, 45 रुपये, 50 रुपये, 250 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 255 रुपये, 2 255 रुपये, 255 रुपये, 60 रुपये कर रहे रुपये, 40 रुपये, 240 रुपये, 45 रुपये, 245 रुपये, 46 रुपये, 50 रुपये कर रहे. 500 रुपये, 160 रुपये, 70 रुपये दोन पिशवी. 170, 80 रुपये, 90 रुपये दोन पिशवी. 190 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 1 2 200 रुपये, 201 रुपये, 2 रुपये, 202, 3, 4, 5 रुपये, 6, 10 रुपये, 210 रुपये बोलायचं आहे. रुपये, 11 रुपये, 211 रुपये.
माऊली शेठ 211 झाले.
बोलायचं का तुम्हाला? 211 रुपये, 15 रुपये, 215, 20, 21 रुपये करा. 100, 150 रुपये, 200 रुपये, 250 रुपये थोडा पिशवी 51 रुपये.
55.
255 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 70 रुपये, 270 रुपये, 271 रुपये करे. येस सर. रुपये 10 रुपये करा. 150 रुपये, 160 रुपये, 70 रुपये, 180, 90 रुपये, 200 रुपये, 205, 10 रुपये थोडा पिशवी 15 रुपये, 215 रुपये, 20 रुपये, 220 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 230 रुपये, 230 रुपये, 31 रुपये, 231 रुपये, 231 रुपये, 32 रुपये, 233 रुपये करायचे. 200 रुपये, 5 रुपये, 10 रुपये थोडा पिशवी 210, 11, 12, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 215, 20 रुपये थोडा पिशवी 220 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 240, 41 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 246 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 255 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 270, 71 रुपये, 72 रुपये, 275, 80 रुपये, 280 रुपये करा घेतो.